पेशंट आपल्याकडे ओपीडीला जेव्हा येतात तेव्हा ते एक्सरे घेऊन येतात, पण तोपर्यंत खूप मे बी उशीर झालेला असतो, तोपर्यंत त्यांची झीज वाढलेली असते. तर अशा वेळेस ही झीज पहिलेच थांबवण्यासाठी पेशंट काही घरगुती उपाय करू शकतात का?
हां, तर आपण एकतर आपल्याला माहिती आहे की रुक्षता आहे, ड्रायनेस आहे, सो त्याच्यामुळे पेन होतं, तर आपण अभ्यंग करू शकतो. ऑइल मसाज रोज करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही त्या सांध्यांना रोज तिळाच्या तेलाने किंवा नारळाच्या तेलाने, साधं कोकोनट ऑइल पण तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. 2 टाइम सकाळ संध्याकाळ जस्ट आपल्याला हलक्या हाताने मसाज करायचा आहे किंवा तुम्ही नारळाच्या तेलामध्ये लसूण पाकळ्या तुम्ही थोडंसं ठेचून वगैरे ते त्या म्हणजे ते गरम करून ते पण तेल तुम्ही सांध्यांना लावू शकता.
तेल लावलं तरी चालू शकतं.
किंवा आपल्याकडे निर्गुंडी आहे, सो निर्गुंडीची पानं ही वातशमनाचं एकदम एक्स्ट्रीम काम करतात. ते आहे किंवा एरंड, एरंड पण वातशमनाचं काम करतात. सो तुम्ही हे यूज करू शकता. ह्याचा तुम्ही काढा बनवू शकता. घरच्या घरी आपण त्याचा काढा बनवू शकतो. नंतर त्या